हॅलो नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या 17 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा एपिसोड एकदम भन्नाट आहे. आज प्रियाची कशी जिरवली आहे सायलीने ते बघण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशी बशी जेलमधून स्वतःची सुटका करून प्रिया आता आली आहे घरी सुभेदारांकडे आणि तिला असं वाटतंय की तिचं जे सुभेदारांच्या कुटुंबाचा भाग होण्याचं जे स्वप्न आहे ना, म्हणजे त्यांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी, ते आता ती आरामात पूर्ण करू शकते. पण सायली काय तसं होऊ देणार नाही आहे. प्रियाला दारात बघून सायली तिला सांगते की खबरदार, तू याआधी घरातल्यांना फसवून या घराचा उंबरठा ओलांडून आत आली होतीस, पण आता तुला या घरामध्ये जागा नाही आहे. म्हणजे गुन्हेगारांना या घरात थारा नाही आहे असं इथे सायलीने प्रियाला बजावून सांगितलेलं आहे. तेव्हा अर्जुन तिकडे येतो आणि मग म्हणतो की पण तू सुटलीस कशी? तुझ्या सुटकेची प्रोसिजर तर आताशी सुरू झाली होती ना, म्हणजे खरंच तुला माफी मिळाली आहे कोर्टाकडून? आता अश्विन म्हणतो माफीचा साक्षीदार केलं गेलं म्हणजे तुमच्या प्रोफेशनमध्ये बऱ्याच बातम्या फिरतात. तर आता आहे ना तन्वीला जरा आरामाची गरज आहे, कारण कसं आहे ना तिची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आम्ही आता आमच्या रूममध्ये जातो, तन्वीला जरा आराम करू दे, जरा सेटल होऊ दे, मग आम्ही तुला सांगतो आज कोर्टात काय घडलं आहे ते. आता अश्विन एवढी खंबीर बाजू घेतोय त्यावेळेला तन्वीचे एक्सप्रेशन म्हणजे प्रियाचे एक्सप्रेशन पाहण्यासारखे असतात, कारण तिला असं वाटतं की अश्विन कसा तिची बाजू घेतोय आणि ती कशी जिंकते हा डाव, असा आपल्याला आनंद तिच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो. पण ह्यावेळी सुभेदार कुटुंबियांनी एकत्र होऊन ठरवून घेतलेलं आहे की प्रियाला आता त्यांच्या घराची शांतता भंग करू द्यायची नाही आहे. प्रतापराव म्हणतात म्हणजे तन्वी कायदेशीररित्या सुटली आहे. त्यावेळेला अश्विन त्यांच्याशी उद्धटपणे बोलतो, म्हणजे तुम्हाला काय वाटलं तन्वी काय जेलमधून पळून इकडे आलेली आहे? आता तो सायलीला सांगतो, ए सायली बाजूला सरक, तन्वीला आत जाऊ दे. पण ह्यावेळी आता सायली काय मुळूमुळू नाही राहिली आहे बरं का. आज आपल्याला पूर्ण एपिसोड सायलीचं 2.0 व्हर्जन बघायला मिळणार आहे. सो सायली इथे अश्विनला सांगते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का अश्विन भाऊजी, ही मुलगी पुन्हा या घरात येऊ शकत नाही, मी तिला माझ्या घरामध्ये येऊ देणार नाही आहे. तेव्हा प्रियाला सायलीचा प्रचंड राग येतो आणि ती सायलीला म्हणते की मला या घरात येऊ न देण्यापासून अडवणारी तू कोण आहेस सायली? त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात की ती या घरची मोठी सून आहे आणि आता ती जे काही बोलते ना ते आम्हालासुद्धा पटतंय, आम्हालासुद्धा वाटतंय की तू आता या घरात येऊ नये. म्हणजे प्रियाने एवढे कारस्थानं करून त्या घरात लग्न करून येऊन सायलीबद्दल यांच्या मनामध्ये ना जी काही निगेटिव्हिटी सगळी पसरवली होती ती निगेटिव्हिटी आता सायलीने पुसून टाकलेली आहे आणि प्रियाच्या विरोधात सगळे झालेले आहे. आणि प्रियाला ही गोष्ट माहितीच नव्हती ना जेलमध्ये असताना, त्यामुळे तिला आज आहे ना अगदी शॉकवर शॉक बसताय. पुढे कल्पनाताई आता प्रियाला सांगतात की एवढा मोठा गुन्हा केल्यानंतर तू या घरात आलीसच कशाला, तुझा या घराशी काहीही संबंध नाही आहे. आणि हे ऐकल्यानंतर प्रिया म्हणते तू तरी असं बोलू नकोस ना आई. पण मग कल्पनाताई तिच्यावर खूप चिडतात आणि मग म्हणतात आई म्हणू नकोस हं मला, तुझी या घरात येण्याची लायकीच नाही आहे, तू आलीसच का या घरामध्ये. आता हे ऐकून मग प्रियाचा ड्रामा जरा सुरू होतो आणि असं दाखवत असते ती की तिला खूप वाईट वाटतंय तिची आई तिच्याकडे असं बोलते म्हणून. आता प्रतापराव म्हणतात की या घरात तू कोणालाही नको आहेस तन्वी.
आणि कोर्टात खोटं बोलून तू फक्त गुन्हा नाही केला आहेस, तर तू आमच्या भावनांशी खेळून ना पाप केलं आहेस, पाप. आणि एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही तुला या घरात घेऊ असं तुला वाटलं तरी कसं गं? प्रियाने खोटं खोटं वागून जी काही तिची इमेज तयार केली होती ना, ती इमेज आता पुसली गेली आहे हे प्रियाच्या लक्षात येत आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की महिपत आलेला होता ना काल साक्षीकडे आणि तिला त्याने न्यूज दिली होती की प्रियाची सुटका झालेली आहे. सो आता साक्षीला जेलमध्ये राहायला लागतं आहे आणि प्रिया तिथून सुटून गेली आहे, कारण साक्षीला माहिती आहे प्रिया पण तेवढीच गुन्हेगार होती, पण तरीसुद्धा तिला सुटका मिळाली आहे म्हणून साक्षीचा आता खूप जास्त संताप होतोय. आणि ती आता महिपतला सांगते की ज्या मुलीला तुम्ही मूर्ख मूर्ख म्हणत होतात ना, ती मुलगी हुशार होती आणि ती मुलगी तुम्हाला चुना लावून इथून फरार झालेली आहे आणि मी या चार भिंतींमध्ये सडणार आहे. म्हणजे ती आता तिला हवं तसं आयुष्य छानपैकी जगणार आहे, तुम्ही सगळे बाहेर एकदम मजेत सुखात आयुष्यात जगणार आहे आणि मी या चार भिंतींमध्ये सडणार आहे. त्यावेळेला त्या महिपत साक्षीची समजूत काढत म्हणत असतो, हे बघ पोरी, मी समजू शकतो तुला आता काय वाटतंय ते, पण साक्षी आज खूप चिडलेली आहे बरं का. ती महिपतला सांगते की नाही समजू शकत तुम्ही, काय कोणीच नाही समजू शकत की मला आता या क्षणाला काय वाटतंय. तुम्ही सगळे आरामात आरामात बाहेर मस्त मजेत तुम्ही सुखात आयुष्य जगणार आहात आणि मी या चार भिंतींमध्ये सडायचं आहे का? साक्षी पुढे महिपतला म्हणते की काहीच करायचं नाही तुम्ही आता माझ्यासाठी, मला आता इथेच मरण येणार आहे हे मला आता समजून चुकलेलं आहे. आणि पुढे ती महिपतला म्हणते की यायचं नाही आहे मला भेटायला आता याच्या पुढे इथे. पुढे आपल्याला सुभेदारांच्या घरचा सीन बघायला मिळतो. इकडे अश्विन आता म्हणतोय की तुम्ही आता आमच्याच घरात येण्यापासून आम्हाला अडवणार आहात का? त्यावेळेला अस्मिता म्हणते आमचं घर? अरे विचार ना हिला, हिने कधी हे घर आपलंसं केलंय का, कधी आपलं मानलंय का कुणाला? त्यावेळेला आता प्रिया पुन्हा ड्रामा सुरू करते आणि मग म्हणते अस्मिता अगं असं काय बोलते, तुम्ही सगळी माझी माणसं होतात, तुम्ही सगळ्यांना मी आपलं मानलं होतं, माझं वैर फक्त या सायलीशी होतं आणि तिची जाऊ म्हणून मी ते सगळं विसरणार पण होते अगं, मी ते सगळं विसरण्याचा प्रयत्न करत होते अगं. तेव्हा तिला सायली म्हणते हो का, तू या घरात लग्न करून आलीसच का गं, कारण तुला माझा आणि यांचा बदला घ्यायचा होता, सूड उगवायचा होता आमच्यावर आणि म्हणून तू या घरात लग्न करून आली आहेस. मग पुढे अश्विन म्हणतो की I don't believe this, आमच्याच घरात मला आणि माझ्या बायकोला अशा पद्धतीने वागणूक मिळते ह्यावर माझा विश्वासच बसत नाही आहे. त्यावेळेला अस्मिता म्हणते ह्या तन्वीने तुझ्यावर जी काही जादू केली आहे ना त्यामुळे तुझ्या वागण्याचं मला आश्चर्य वाटतच नाही आहे अरे अश्विन, कारण ही मुलगी कधीही कुठलं मंत्र फुंकून कोणाला आपल्या जाळ्यात ओढेल ना काही सांगता येत नाही. आता हे ऐकल्यानंतर अश्विन आणि प्रियालाही कळते आता अस्मितासुद्धा एवढं बोलायला लागली नाही का. तेव्हा अर्जुन आता अश्विनला सांगतो की आपली सुभेदार फॅमिली ही किती हॅपी फॅमिली होती, म्हणजे सगळ्यांना असं कौतुक वाटायचं आपल्या फॅमिलीचं की किती आयडियल फॅमिली आहे ही, आणि तू नंतर हिच्याशी लग्न करून हिला या घरात घेऊन आला आणि मग छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरायला लागली.
पुढे कल्पनाताई म्हणतात, आम्ही सुद्धा तिचं वागणं सगळं सहन केलंच की. ही जेव्हा कपटीपणे त्या सायलीचा रागराग करत होती, द्वेष करत होती, हे सगळं आम्हाला दिसत होतं, पण आम्ही हिच्या सगळ्या चुका पोटात घातल्या आहेत. हिचं खोटं वागणं, आळशीपणा सगळं काही दिसत होतं, पण आम्ही हिच्या त्या वागण्याकडे दुर्लक्ष केलं का, तर ही रविराज भाऊजी आणि प्रतिमाची मुलगी आहे म्हणून. पण तू तर त्यांनाही लाज आणलीस. त्यानंतर प्रतापराव म्हणतात, तू एक वाईट सून आहेसच, पण तू एक वाईट मुलगी देखील आहेस. एवढा मोठा गुन्हा केल्यानंतर आम्ही तुला माफ करून या घरात घेऊ असं तुला वाटलंच तरी कसं गं? आम्ही तेव्हाही तुला माफ केलं नव्हतं आणि आम्ही आजही तुला माफ करणार नाही आहोत. कल्पनाताई पुढे म्हणतात की तुझ्यामुळे तन्वी, फक्त तुझ्यामुळे मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला दूर लोटलं. तू लग्न करून या घरात आली नसतीस ना तर आम्ही सगळे खूप सुखात राहिलो असतो. पुढे विमलताई पण जरा प्रियाचे कान टोचत तिला बोलत असतात की लहान तोंडी मोठा घास घेते, माफ करा प्रिया तन्वीताई, पण जर तुम्ही या घरात नव्हतात ना तर आम्ही सगळे या घरात खूप खुश होतो आणि आता पुन्हा तुम्ही या घरात येऊन माझ्या या सुखी घराला दृष्ट लावू नका हो. पण आता विमलताई बोलते म्हटल्यानंतर प्रिया का तिचं ऐकून घेणार नाही का? त्यामुळे आता प्रिया म्हणते, घर फिरलं की वासे फिरतात ना, ते काही खोटं नाही आहे. म्हणजे आता उठसूट कोणीही मला काहीही बोलणार आहे का? म्हणजे तिने आता सौम्य भाषेमध्ये हेच सांगितलेलं आहे की विमलताईंची लायकी नसताना पण त्या माझ्याशी बोलताय आणि तिला तिचा ॲटिट्यूड जो आहे ना तो इथे लगेच दाखवायचा असतो. त्यानंतर आता अस्मिताच्या ही गोष्ट लक्षात येते, त्यामुळे अस्मिता म्हणते म्हणजे बघितलं ना, अजूनही हिचा माज काही कमी झालेला नाही आहे. पुढे आता अर्जुन म्हणतो की आम्ही तुला या घराचं वातावरण बिघडवू देणार नाही आहे तन्वी, त्यामुळे तू आता जशी आली आहेस ना तशी परत जा, आउट, असं म्हणून तो आता तन्वीला चक्क हकलवून लावतो तिकडून. पण मग अश्विन आता चिडतो आणि मग म्हणतो की होऊन होऊन काय होणार आहे मी पण बघतोच ना, तुला या घरात येण्यापासून कोण अडवतं ना तन्वी, आता मी बघतोच, होऊन होऊन काय होणार आहे बघू चल आपण, चल तू आतमध्ये. आणि असं जबरदस्तीने अश्विन घरात घुसण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग म्हणतो तू आत चल तन्वी, मला या घरात येण्यापासून कोण अडवतंय ना मी पण आज बघतेच, कोण अडवू शकतं. त्यावेळेला कल्पनाताई मागून आवाज देतात, मी अडवू शकते, तुझी आई, मी या मुलीला माझ्या घरात येऊ देणार नाही आहे आणि तुझ्यात हिंमत आहे का मला ओलांडून ह्या मुलीला या घरात घेऊन जाण्याची आहे हिंमत? आणि मग आता अश्विनकडे काही पर्याय नसतो, तो काहीच बोलत नाही. शेवटी त्याची मम्मा आहे ती आणि एवढे संस्कार तर त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे तो आता त्याच्या मम्माला काही उलटून बोलू शकत नाही. पण अश्विन जे प्रियाला हात धरून घरात नेत होता ना त्याचे पावलं जागेवर थांबतात आणि हे बघितल्यानंतर प्रियाच्या लक्षात येतं, ती पण जरा आश्चर्याने अश्विनकडे बघत असते की हा खरंच थांबून गेला, म्हणजे हा याच्या मम्माला ओलांडून काही जाणार नाही आहे आणि मला काय या घरात नेणार नाही आहे. जेव्हा कल्पनाताई आता बोलत असतात ना त्यावेळेला त्या म्हणतात की तुझ्यावर विश्वास ठेवून मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला दूर लोटलं आणि मी तिच्यावर अविश्वास दाखवला, तुला एवढी माया लावली आणि तू काय केलंस, तू माझ्याच पाठीत खंजीर खुपसलंस. त्यावेळेला आता प्रिया म्हणते, अगं आई असं नको ना बोलूस, माझी माया खरी होती अगं. त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात, आई म्हणायचं नाही आहे मला, आई या शब्दाचा उच्चार करण्याची सुद्धा तुझी लायकी नाही आहे. तू हे जे काही केलं आहेस ना त्यामुळे सुभेदारांच्या प्रतिमेला, त्यांच्या अब्रूला काळीमा फासलायस तू, आणि ना तुझी आई होण्यापेक्षा मी मरण पत्करेल. पण हे ऐकल्यानंतर सायलीला काही ते ऐकवत नाही आणि मग ती म्हणते, आई अहो तुम्ही नका ना त्रास करून घेऊ. त्यानंतर आता कल्पनाताई म्हणतात, नाही सायली मला बोलू दे, आणि हिचं ऐकून मी तुझा राग राग केला. हिला जीव लावणं म्हणजे माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घोडचूक होती आणि आता मला पुन्हा ती घोडचूक करायची नाही आहे. मला इथे सगळ्यांसमोर सांगायचं आहे सायली की ना मी या तुझ्यापेक्षा या तन्वीवर जास्त जीव लावला, पण तू खरं तर हिरा होतीस आणि ही तन्वी कोळसा, आणि आता मी या घरात शिरून ह्या कोळशाला माझं घर जाळू देणार नाही आहे, असं ह्या शब्दामध्ये त्यांनी आता तन्वीचा अपमान केलेला असतो. आता प्रियाला असं वाटतंय नुसतं बोलून बोलून काही ही लोकं आपली होणार नाही आहेत, म्हणून आहे नाही ती सगळी शक्ती एकवटून ती आता सुभेदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते आणि अक्षरशः त्या कल्पनाताईंच्या पायाशी ती येते आणि मग त्यांना म्हणते की मला माफ करा आई, माझं चुकलं, पण तुम्ही माझ्याशी असं नका वागू, असं नका ना बोलू. हा सीन बघताना असं काळजाला एकदम थंड थंड वाटतं बरं का. म्हणजे ती अक्षरशः कल्पनाताईंच्या पायाजवळ बसली आणि कल्पनाताईंनी ना तिला एकदम ढकलून दिलं आहे आणि म्हणते दूर हो, जा, चालती हो इथून. अश्विन आता तिला सावरत बोलतो, मम्मा अगं काय करतेस हे. निर्लज्ज प्रिया पुन्हा एकदा उठते आणि पुन्हा तिचा ड्रामा कंटिन्यू करते. म्हणजे इतकी लोचट आहे ना, तिला जायचंच नाही आहे त्या घरातून. एवढं भव्य दिव्य घर आणि एवढ्या सुखसोयी सोडून तिला कुठेही जायचं नाही आहे आणि म्हणून सगळे तिचे हे प्रयत्न चालू आहेत. सो ती आता पुन्हा एकदा प्रत्येकाला एक एकदा करून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते. आता पहिला नंबर प्रतापरावांचा लावते. मग ती म्हणते की बाबा अहो या घरात तुम्हीच मला सगळ्यात जास्त समजून घेतलं आहे, तुम्ही तरी समजून घ्या ना. त्यावेळेला आता प्रतापराव म्हणतात की जो जास्त समजूतदार असतो ना त्यालाच बऱ्याचदा त्याचा गैरफायदा घेतला जातो आणि तसंच तू माझ्या बाबतीत केलेलं आहे, त्यामुळे मला आता याच्यापुढे फसायचं नाही आहे आणि मला तुझ्यावर विश्वासही ठेवायचा नाही आहे. तू आमचा जो काही विश्वासघात केला आहेस ना, म्हणजे खरंच तू रविराज आणि प्रतिमाचा एकही गुण नाही घेतलास आणि हे सगळं आमचं दुर्दैव आहे बरं का. प्रिया आता घरात येण्यासाठी सगळ्यांच्या हातापाया पडते, पण कोणीही आता तिला भाव देत नाही आहे. ती आता पुन्हा एकदा अस्मिताकडे येते आणि मग म्हणते, अस्मिता अगं तू तरी माझ्यावर विश्वास ठेव. त्यावेळेला अस्मिता म्हणते, ए तू दूर हो, माझ्या बाळावर तुझा आवाजही पडतोय ना हे सुद्धा मला नको आहे. म्हणजे माझ्या बाळाला वाटलंच नाही पाहिजे की जगामध्ये अशी सुद्धा आतल्या गाठीची इतकी घाणेरडी माणसं राहतात ते. पण आता प्रियाच्या ह्या सगळ्या प्रयत्नांना काही यश येत नाही. त्यावेळेला प्रिया असं ठरवते आता की ह्या लोकांना कन्व्हिन्स करून काही लोकं आता आपलं ऐकून घेणार नाही आहे, त्यामुळे कसं मी बिचारी आहे आणि कसं महिपतने मला त्रास दिला आहे हे आपण सांगून बघू, म्हणजे यांना थोडंसं मायादया यांच्या मनातली जी आहे ती जागी होईल. पण तसं काहीही होत नाही. आता प्रिया इथे सांगायला सुरुवात करते की मी ना माझं एकच चुकलं, मी सगळं आधी तुम्हाला खरं खरं सांगायला हवं होतं, पण मी खूप घाबरले होते, मी दबावामध्ये होते आणि म्हणून मी गेली 2 वर्ष खोटं बोलत होते.
माझं चुकलं, मी त्या साक्षी आणि महिपतची साथच नको होती द्यायला, पण ना त्याने मला धमकी दिली होती आणि मग या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या घरातल्या तुमच्या जीवावर काही बेतू नये आणि म्हणून मी गप्प होते, म्हणून मी घाबरले होते, असा इकडे ड्रामा करत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तो महिपत तो माझ्या घरच्यांना काहीतरी करेल आणि मी तसं होऊ देईल. अगं काहीतरी खरं वाटतील अशा तरी खोटं बोल ना, काय अनबिलिव्हेबल थापा मारतीयस, म्हणून तो आता इथे तन्वीला मग प्रियाला सुनावतो. झालं म्हणजे प्रियाचा हा पण प्लॅन फेल झाला आहे. त्यानंतर प्रिया आता स्वतःच्याच थोबाडीत मारून घेत असते आणि मग म्हणते माझंच चुकलं, माझंच चुकलं. आता सायली तिला म्हणते बंद कर तुझी नाटकं, तुझी ही नेहमीची नाटकं इथून बंद करायची आणि आता पुन्हा या घरामध्ये पाऊल ठेवायचं नाही, या दिशेला सुद्धा फिरकायचं नाही, त्यामुळे तू आता इथून सरळ चालती हो. तेव्हा प्रिया म्हणते माझी माणसं माझं घर सोडून मी आता कुठे जाऊ, मी कुठे राहू. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की प्रियाची डाळ काही या घरामध्ये शिजलेली नाही आहे आणि सायलीने तिला सांगितलं आहे की या घराकडे, या घराच्या दिशेकडे सुद्धा तू फिरकून बघायचं नाही आहे. पण आता अश्विन अर्जुनसोबत भांडतो आणि मग म्हणतो की मला आणि माझ्या बायकोला या घरात जाण्यापासून कोण अडवतो ना ते मी बघतो. आणि त्यावेळेला आता अर्जुनने सांगितलं आहे की माझ्या बायकोशी अशा शब्दामध्ये बोलायचं नाही, नाहीतर अश्विन आणि अर्जुनमध्ये अशी थोडीशी वादावादी होते. आणि त्यानंतर आता अर्जुन पण भडकलेला असतो एकदम आणि तो म्हणतो मग नाहीतर काय होईल ना, मग मी तुला सांगतो. आणि मग आपल्याला पुढे बघायला मिळतं की या दोघांच्या की फक्त प्रियाच्या बॅग उचलून त्यांना बाहेर हकलून दिलेलं आहे, म्हणजे प्रियाला बाहेर हकललं आहे आणि त्यानंतर अश्विन पण तिच्यासोबत जाणार आहे. सो आता प्रिया याच्या पुढे किती नाटकं करते आणि ती पुन्हा या घरामध्ये येते की नाही, येणार तर ती आहेच कुठल्या ना कुठल्या मार्गाने, आणि अजून आपली डोकेदुखी ती किती वाढवणार आहे हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण पुढचा भाग पण खूप जबरदस्त आहे. सायलीने अक्षरशः प्रियाला हाताला धरून गेटच्या बाहेरपर्यंत अगदी फरफटत नेलं आहे आणि तिकडे बाहेर जाऊन तिला हकलून दिलेलं आहे, तिला घराच्या बाहेर काढून फेकून दिलेलं आहे अक्षरशः. त्यामुळे पुढचा भाग बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही नवीन मालिका ज्या आहेत लपंडाव आणि नशीबवान यांचे पण रिव्ह्यू आपल्या चॅनलवर थोड्या वेळाने येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटूया. आनंदी राहा, हसत खेळत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.